जालन्यातील आंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलकावर पोलिसांनी अमानुष लाठीमार केल्यानंतर राज्यभरात तीव्र पडसाद उमटले होते. या आंदोलनाचा चेहरा बनलेले नाव म्हणजे मनोज रावसाहेब जरांगे पाटील होय. मराठा आंदोलनासाठी स्वतःची शेतजमीन विकलेले जरांगे पाटील मराठा आंदोलनातील प्रमुख नेतृत्व म्हणून पुढे आले आहेत. जरांगे पाटील यांची आर्थिक स्थिती तशी सर्वसामान्यच. शिक्षण म्हणाल तर बारावी पास. हॉटेलमध्ये काम करत करत त्यांनी समाजकार्यात स्वतःला झोकून दिले. जरांगे पाटील यांचे मूळ गाव बीड जिल्ह्यातील मातोरी. पण नंतर ते जालन्यातील अंकुशनगर येथे राहतात. पूर्णवेळ मराठा समाजासाठी कार्यरत जरांगे पाटील यांच्या कुटुंबात पत्नी, चार मुले, तीन भाऊ आणि आई-वडील आहेत. त्यांची एकूण चार एकर जमीन होती. यातील दोन एकर जमीन त्यांनी मराठा आरक्षण आंदोलनासाठी विकली आहे. जरांगे पाटील हे बघता बघता मराठा समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांना जालना युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद चालून आले. या पदाला त्यांनी योग्य न्याय दिला. पण दोन हजार तीनला जेव्हा जेम्स लेन प्रकरणाचा वाद पेटला तेव्हा पक्षाशी त्यांचे मतभेद झाले. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणतीही तडजोड होणार नाही, अशी भूमिका घेत त्यांनी पदाचा राजीनामा दिला. त्यांनी दोन हजार अकराला शिवबा संघटनेची स्थापना केली. या संघटनेचा मराठवाड्यात विस्तार केला. दोन हजार चौदाला शिवबा संघटनेने छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आरक्षणाच्या मागणीसाठी विशाल मोर्चा काढला होता. दोन हजार सोळा साली जरांगे पाटील पुन्हा चर्चेत आले. त्यांनी बीड येथील नगदनारायण गडावर पाचशे फूट मोठ्या भगव्या ध्वजाची उभारणी केली. या समारंभाला विविध मठाधिपती आणि संत उपस्थित होते. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशी झाली पाहिजे यासाठी त्यांनी मोठे आंदोलन उभारले. या प्रकरणातील आरोपींना न्यायालयाबाहेर मारहाण झाली होती ती जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी केली होती. यात बाबुराव वालेकर, राजेंद्र जराड, अमोल कोल्हे, गणेश कोल्हे या चार युवकांना दोन वर्षांची शिक्षा झाली होती. दोन हजार एकवीसला जरांगे पाटील यांनी साष्टपिंपळगाव येथे नव्वद दिवस ठिय्या आंदोलन केले आणि सहा दिवस उपोषण केले. विविध मागण्या मान्य झाल्यानंतरच त्यांनी नव्वदव्या दिवशी आंदोलन स्थगित केले. दोन हजार एकवीसला तालुक्यातील बोरीगंधारी येथे मोठे आंदोलन झाले. यातून मराठा आंदोलनात शहीद झालेल्या आंदोलकांच्या वारसांना शासकीय मदत मिळवून देण्यात ते यशस्वी झाले. दोन हजार बावीसला अंबड तालुक्यातील भांबेरी येथेही प्रदीर्घ आंदोलन त्यांनी केले होते. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी अंबडमध्ये मोठे आंदोलन उभे केले होते.